महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. स्वर्गीय आमदार डॉक्टर गणपतराव देशमुख यांच्या तृतीय पुण्यतिथी दिनानिमित्त भजन कीर्तन व पुष्पवृष्टी कार्यक्रम. स्वर्गीय आमदार डॉक्टर गणपतराव देशमुख यांच्या तृतीय पुण्यतिथी दिनानिमित्त सांगोला येथील शेतकरी सहकारी सूतगिरणी येथे भजन कीर्तन व पुष्पवृष्टी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती डॉक्टर बाबासाहेब देशमुख व डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी दिली. शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय गणपतराव देशमुख आबासाहेब यांच्या तृतीय पुण्यस्मरण दिनानिमित्त मंगळवार 30 जुलै रोजी संपूर्ण तालुक्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे मंगळवारी शेतकरी सहकारी सूतगिरणी येथे स्वर्गीय गणपतराव देशमुख समाधीस्थळ येथे भजन व कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं. सकाळी 10 वाजता हरिभक्तपरायण प्रकाश महाराज साठे यांचं कीर्तन होणार आहे. दुपारी ठीक 12 वाजता समाधीस्थळावर पुष्पवृष्टीचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी नागरिकांनी शेतकरी सहकारी सूतगिरणी येथील स्वर्गीय गणपतराव देशमुख समाधीस्थळ येथे उपस्थित राहावे असं आवाहन डॉक्टर बाबासाहेब देशमुख व डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी केलं आहे.